प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 मार्चच्या भागामध्ये मुक्ता इकडे सागरकडे पाहत असते. सागरकडे पाहते आणि नंतर त्याच्या अंगावरती पांघरून टाकते आणि म्हणते, हिमालयामध्ये जितकं टेम्परेचर असतं तितकं टेम्परेचर करून काय झोपायची गरज आहे खरंच कळत नाही आहे. पण हे कडू कारलं आता मात्र बदललेलं आहे. कारण खरं मला वाटतंय की मी सईला यांची मुलगी सिद्ध केल्यामुळे कदाचित यांचं माझ्याबद्दलचं मत बदललं असेल, कारण हे हल्ली माझ्या विरोधात नाही तर माझ्या बाजूने बोलायला लागलेत. असं म्हणत मुक्ता आता सागरकडे कौतुकाने पाहत असते. सागर मात्र झोपी गेलेला असतो. इकडे सकाळी मुक्ता आता किचनमध्ये येते आणि ती स्वतःशीच बोलत असते. चिंचगुळाची मस्तपैकी आमटी करते. तितक्यात तिथे स्वाती येते. काय गं मुक्ता, एकटी स्वतःशी काय बोलतेस? मुक्ता म्हणते, काही नाही, ती मला सवय आहे, म्हणजे ना जे काही ठरवायचं असेल ते मी स्वतःशीच बोलते. मला ना तुम्ही तिथला चिंचेचा डबा काढून द्याल का? स्वाती म्हणते, चिंच? यावरती मुक्ता म्हणते, हो ते मला. असं म्हणत ती मला चिंचगुळाची आमटी करायची आहे असं सांगणार असते, पण तेवढ्यात मुक्ताला असं उलटीसारखं होतं. तिला कोरड्या उलट्या व्हायला लागतात, म्हणून ती आपल्या रूममध्ये येते आणि वॉशरूममध्ये येते. त्याच वेळेला आता मात्र इकडे स्वाती म्हणते, काय गं मुक्ता, काय झालं? मुक्ता सांगते, काही नाही, ते काल मी असं म्हटल्यावरती इकडे स्वाती म्हणते, आत्ता चिंचेचा डबा काढायला सांगितला, आत्ता हिला कोरड्या उलट्या होत आहेत, नक्कीच काहीतरी गुड न्यूज आहे असं म्हणत स्वाती आता बाहेर येते आणि सगळ्यांना गुड न्यूज सांगायला लागते. तोपर्यंत मुक्ता आता तोंड वगैरे धुवून बाहेर येत असते. बापू म्हणतात, काय गं स्वाती, काय झालं? स्वाती म्हणते, बापू आपल्या ना भाईने सिक्सर मारलाय, सिक्सर, मुक्ता प्रेग्नंट आहे असं म्हटल्यावर ती सगळेजण खूप खुश होतात. लकी इकडे सांगतो, सई तू तर आता ताई बनणार. तितक्यात आता तिकडे इंद्रा पण येते. इंद्रा म्हणते, काय झालं? आता इकडे सागर सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, पण कोणीही ऐकण्याच्या मूडमध्ये नसतं. तोपर्यंत मुक्ता बाहेर येते. स्वाती म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स मुक्ता, खरंच मला खूप आनंद झाला आहे. मुक्ता सांगते, काय बोलताय तुम्ही? मुक्ताला काहीच कळत नसतं. तोपर्यंत इंद्रा येते. इंद्रा म्हणते, खरंच गो खरंच. म्हणजे स्वाती सांगते, आपल्या भाईने सिक्सर मारलाय, आपली मुक्ता वहिनी प्रेग्नेंट आहे. इंद्रा म्हणते, खरंच तुझी नजरच काढायला पाहिजे असं म्हणत इंद्रा आता मुक्ताच्या इकडे येते आणि दुसऱ्या क्षणाला ती म्हणते, पण मुक्ता कधीच आई नाही ना होऊ शकत. आणि मग तिलाच तिचं वाईट वाटतं की आपण कोणत्या शब्दात हे सगळं बोललो. सईला पण खूप वाईट वाटतं. सई आता मुक्ताचा हात आपल्या हातात घेऊन तिला समजवत असताना मुक्ता म्हणते, कोण म्हणते मी आई होऊ शकत नाही, मी ऑलरेडी I आहे, माझ्या सई माऊची आई आहे आणि हे सत्य कुणीही बदलू शकत नाही असं म्हणत ती सईला आपल्या जवळ घेते. इंद्रा म्हणते, माफ कर गं मला, म्हणजे माझं थोबाडच फाटकं आहे, मी काय बोलते तेच मला कळत नाही, खरंच मला माफ कर असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता सईला आपल्या जवळ घेते आणि आता सगळं सगळं विसरून जाते.
सगळेजण हे दृश्य पाहत असतात. मुक्ताचं सईवरचं प्रेम सगळ्यांच्या लक्षात येतं. त्याच वेळेला बापू म्हणतात, कसला तरी जळल्याचा वास येतोय. आता मुक्ता जो शिरा बनवत होती तो जळालेला असतो. मग सगळेजण त्या शिऱ्याकडे येतात. त्यावरती स्वाती म्हणते, माझीच चुकी झाली, मी न गॅस बंद करायला विसरले. मुक्ता म्हणते, नाही नाही, चुकी तर माझीच झाली, सगळा न शिरा वेस्ट केला, अन्न वाया गेलं. बापू म्हणतात, नाही नाही, वाया वगैरे काही गेलं नाही. असं म्हणत बापू आता कडेचा कडेचा शिरा खाऊन खायला लागतात. त्यावरती आता मात्र लकी म्हणतो, हो हो, वाया काही गेलं नाही, आपण खाऊया. इंद्रा म्हणते, मांजाकडून असं झालं असतं तर, मांजाकडून झालं असतं तर कुणी एक चमचा खाल्ला नसता. बापू म्हणतात, असं मुक्ताकडून पण पहिल्यांदाच झाले ना. याच्यावरती आता मात्र सागर म्हणतो, काय हरकत आहे, चला मी तुम्हाला सगळ्यांना शिरा देतो. असं म्हणत करपलेला शिरा साईडला काढून मधला मधला शिरा आता सागर सगळ्यांना देतो आणि मुक्ता हे सगळं पाहतच बसते. म्हणजे सागरचं बदललेलं रूप बघून मुक्ताला खूप आनंद होत असतो. इकडे तोपर्यंत हर्षवर्धन आणि सावनी यांचा आता काहीतरी वेगळा प्लॅन असतो. हर्षवर्धनने कसली तरी फ्रेम बनवून आणलेली असते आणि ती फ्रेम रॅप करून ते आता दोघंजणं सागरला डिमोटिवेट करण्याचा काहीतरी प्लॅन करत त्याच्या ऑफिसमध्ये निघतात. तोपर्यंत इकडे आता सागर त्याच्या ऑफिसला आलेला असतो आणि त्याची बोर्ड ऑफ डायरेक्टरसोबत मीटिंग चालू असते. बोर्ड ऑफ डायरेक्टरसोबत ज्या वेळेला मीटिंग चालू असते त्यावेळेला सागर बोर्ड ऑफ डिरेक्टरला सांगत असतो की आत्ता आपण आपल्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये फरक करायला पाहिजे, आपण आता आपल्या प्रोजेक्टसाठी एक नवीन मॉडेल आणायला पाहिजे. असं म्हणत मॉडेलचा प्रस्ताव आता सगळ्यांच्या समोर ठेवला असतानाच इकडे आता बोर्ड ऑफ डिरेक्टर सांगतात की हे बघा, तुम्ही मॉडेलबद्दल बोलताय पण आत्तापर्यंत आपण कोणत्याही मॉडेलला हायर केलं नव्हतं. यावरती मिहीर म्हणतो, कसं आहे ना, आत्तापर्यंत आपण कोणती मॉडेल हायर केले नाही तरीसुद्धा आता मॉडर्न टेक्नॉलॉजीनुसार आपल्याला एक एक गोष्टी ॲड करायला लागतात आणि म्हणून आपल्याला मॉडेलची गरज आहे. सागर म्हणतो हो. त्यावरती आता बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं म्हणतात की पण तुमचे बाकीचे बोर्ड ऑफ डिरेक्टरचे मेंबर कुठे आहेत, त्यांचीसुद्धा या सगळ्याला परमिशन पाहिजे ना. आणि त्यावेळेला मिहीर सांगत असतो, आमचे बाकीचे बोर्ड ऑफ डिरेक्टरचे माणसं आहेत ना, त्यातले बरेचसे म्हणजे जे मोठे शेअर होल्डर आहेत ते ना म्हणजे हॉस्पिटलाइज आहेत, त्यामुळे ते नाही येऊ शकत, पण त्यांची परवानगी आहे याला. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे आता हर्ष आणि सावनीची एंट्री होते. मग मात्र सागर चिडतो आणि म्हणतो, तुम्ही इथे कशाला आलात, सिक्युरिटी यांना का सोडलं? यावरती हर्ष म्हणतो, तुझी सिक्युरिटी इतकी टाईट आहे ना की बराच वेळ गेला आम्हाला तिथून येण्यासाठी, पण फायनली तुझ्या सिक्युरिटीला आम्हाला सोडावं लागलं. यावरती सागर चिडतो आणि सहज यायला हे काही पार्टी नाही आहे की तुम्ही सहज इकडे याल आणि एंटर कराल, this is my office आणि ऑफिसमध्ये असंही कुणीही डायरेक्ट येऊ शकत नाही. हर्ष म्हणतो, तेवढे बेसिक नियम आम्हाला पण कळतात बरं का, पण कसं सांगू, तू आत्ता ज्यांच्याबद्दल बोलत आहेस ना, जे बोर्ड ऑफ डिरेक्टरचे माणूस ज्यांच्याकडे खूप सारे शेअर्स आहेत आणि ते हॉस्पिटलाइज आहेत आणि त्यांच्याशिवाय तुमच्या इकडे काहीही घडणार नाही, तर त्या बोर्ड ऑफ डिरेक्टरकडे जे शेअर्स होते ना ते शेअर्स मी सगळे विकत घेतलेले आहेत आणि ते सगळे मी शेअर्स विकत घेतल्यामुळे मी तुमच्या कंपनीचा सगळ्यात मोठा शेअर होल्डर आणि सगळ्यात मोठा शेअर होल्डर असलेला बोर्ड ऑफ डिरेक्टरचा माणूस झालेलो आहे, कारण तुमच्या कंपनीचे खूप सारे शेअर्स माझ्याकडे आहेत आणि त्या अधिकाराने मी इथे आलेलो आहे. त्याच अधिकाराने मी तुमची मीटिंग अटेंड करणार आणि त्याच अधिकाराने याच्यात मी सल्ला देणार. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सागर चिडतो आणि खबरदार, माझ्या कंपनीतले कोणतेही निर्णय मी कुणालाही घेण्यासाठी बांधील नाही आहे, माझ्या कंपनीतले सगळे निर्णय मीच घेणार असं म्हणत तो हर्षला तिकडून उडवून लावतो. त्यावेळेला बाकीचे बोर्ड ऑफ डिरेक्टरचे माणसं म्हणतात, नाही हं सागर कोळी, तुम्ही असं नाही करू शकत. म्हणजे जो आपल्या बोर्ड ऑफ डिरेक्टरचा सगळ्यात जास्त मोठा शेअर होल्डर असेल त्याचं म्हणणं आपल्याला इथे विचारात घ्यावंच लागेल, त्याची बाजू इथे ऐकूनच घ्यावी लागेल आणि त्याच्यानुसार आपल्याला काही बदल पण करावे लागतील, यामध्ये तुम्ही तुमची मनमानी नाही करू शकत असं म्हणत आता हर्ष आणि सावनी या दोघांचं म्हणणं विचारात घेण्यासाठी बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं आता इकडे सागरला सांगतात. त्याच वेळेला हर्ष म्हणतो, कसं आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ऐकलं की तुम्ही या सगळ्या प्रोजेक्टमध्ये एक मॉडेल हायर करताय, तर त्या मॉडेलचा फोटो मी घेऊन आलेलो आहे, ती मॉडेल आपल्या या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत करेल आणि हीच मॉडेल आपली मॉडेल ठरेल असं म्हणत आता मात्र इकडे जो फोटो फ्रेम रॅप करून आणलेली असते तो फोटो आता पिऊनला तो बोर्डवरती लावायला सांगून सगळ्यांच्या समोर उघडा करतो. तर तो फोटो दुसरं तिसरं कुणाचा नसून सावनीचा असतो. सावनीला आता मात्र त्या प्रोजेक्टची मॉडेल बनवायचा अट्टाहास हर्ष आणि सावनी करत असतात. सागर म्हणतो, नाही, प्रोजेक्ट माझा आहे, प्रॉडक्ट माझा आहे, याची मॉडेल कोण असणार हे मी ठरवणार, यामध्ये तुमची मनमानी खपवून घेणार नाही. यावरती हर्ष म्हणतो, पण तुला हिच्यापेक्षा चांगली मॉडेल कधीच मिळणार नाही. सागर सांगतो, मी ह्याच्यापेक्षा चांगली मॉडेल शोधून काढेन. सावनी म्हणते, ठीक आहे, 48 तास तू माझ्यापेक्षा चांगली मॉडेल शोधून दाखव. हां, म्हणजे एकट्याने तुझीच नाही हा चॉईस ही असणार आहे, या सगळ्या बोर्ड ऑफ डिरेक्टरची सुद्धा चॉईस याच्यामध्ये असली पाहिजे आणि तू माझ्यापेक्षा चांगली मॉडेल शोधलीस तर मात्र ठीक आहे, मग आम्ही तुझ्या मॉडेलला एक्सेप्ट करू. यावरती सागर म्हणतो, तुझ्यापेक्षा बेस्ट आणि तुझ्यापेक्षा उत्तम मॉडेल मी शोधून काढणार आहे असं म्हणत सागर आता सावनीला चॅलेंज देतो. सावनी म्हणते, ठीक आहे, चॅलेंज तुझं मी एक्सेप्ट करते, माझ्यापेक्षा चांगली मॉडेल तुला कोणीही मिळणार नाही हे मला माहिती आहे. सागर म्हणतो, फक्त दिसणं म्हणजे मॉडेलिंग नसतं, मी मॉडेलिंग म्हणजे काय असतं हे तुला मॉडेल समोर आणूनच दाखवेन असं म्हणत आता सागरने सावनीला चॅलेंज दिलेलं असतं. तोपर्यंत सावनी सांगत असते, माझ्यापेक्षा चांगली मॉडेल याला मिळणारच नाही आहे. तितक्यात तिथे आता मात्र मुक्ता येते. मुक्ता ॲक्च्युली सागर डबा विसरून आलेला असतो, तोच डबा घेऊन आलेला असते. त्यावरती सावनी म्हणते, काय म्हणजे कसं आहे ना की आता मला या कंपनीची मॉडेल बनायचं आहे म्हणून मी इकडे आलेली आहे. त्यावरती सागर म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी टिफिन आणलात ना, चला आपण हा टिफिन छानपैकी माझ्या केबिनमध्ये बसून खाऊया. आणि सावनीला झळवण्याचा एक पण मौका आता सागर सोडणार नसतो.
तो मुक्ताचा हात सावनीच्या समोर धरतो आणि सावनीच्या समोर मुक्ताला आपल्यासोबत घेऊन येतो. त्यानंतर स्टॅपलरची पिन सागरच्या हाताला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते, काळजी करू नका, मी तुम्हाला भरवते. आणि मग मुक्ता स्वतःच्या हाताने सागरला घास भरवायला लागते आणि केबिनमध्ये दोघंजण असताना लपून छपून सावनी हे सगळं पाहत असते. दोघांचं प्रेम बघून सावनीचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. आता मात्र सागर मुक्ताच्या प्रेमाची सुरुवात तर झाले, सावनी नावाचं ग्रहण कसं टळणार पाहणं फारच रंजक ठरणार.